रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. लवकरच नवरात्र उत्सव देखील सुरू होईल. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवारी 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होईल. नवरात्राच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधीसह कलशात माता दुर्गाला आवाहन केले जाते. याला घटस्थापना असे म्हणतात. घटस्थापना मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असेल. आता या नवरात्रीच्या काळामध्ये 9 दिवसांचे रंग कोणते, कोणत्या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, तसेच कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, तसेच रंगाचे महत्त्व काय आहे, याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने त्याला शारदीय नवरात्र असे म्हणतात. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गादेवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर येते. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गापूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती देखील प्रतिष्ठापित करतात, तर काही जणांकडे कलश मांडतात, त्याला घटस्थापना म्हणतात. एकदा घरामध्ये आपण घटस्थापना केली की ती पुढे 9 दिवस आपल्याला करायला लागते. या नवरात्रीत देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. तसेच आपण जर या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये देखील घटस्थापना केली तर माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहते. आपल्या घरामध्ये देखील माता लक्ष्मी कधीच कसलीच कमतरता देखील भासू देत नाही.
तसेच या नवरात्रीमध्ये कुलदेवीचे दर्शन घेण्यासाठी देखील विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. आपण या नवरात्रीच्या काळामध्ये नवव्या माळेला किंवा सातव्या माळेला आपली जिथे कुलदेवी आहे त्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन दर्शन घ्यावे, कुलदेवीची ओटी भरावी. आपल्या घरावरती जर कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्या कुटुंबाची प्रगती ही होत असते. आपल्या कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे हे येत नाहीत. वर्षातून एकदा तरी आपण कुलदेवीचे दर्शन हे घेतलेच पाहिजे. भरपूर भाविक हे नवरात्रीच्या दिवसांमध्ये कुलदेवीला जात असतात, त्यामुळे आपण देखील या नवरात्रीमध्ये कुलदेवीला जरूर जावे. आता नवरात्रीचा पहिला दिवस आहे तो म्हणजे 3 ऑक्टोबर. या दिवशी गुरुवार आहे. या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल तर तो आपण आवर्जून परिधान करावा. पिवळा रंग हा ऊर्जेचा वाहक आहे. पिवळा रंग हा आपल्याला उष्णतेची जाणीव करून देतो. ज्या लोकांना पिवळा रंग आकर्षित करतो त्यांना समजदार, जिज्ञासू वृत्तीने संपन्न व्यक्ती मानले जाते. तसेच पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील पिवळा रंग हा आकर्षित करत असतो. तसेच पिवळा रंग हा आपल्या गुरुग्रहाशी देखील निगडीत आहे. या रंगामुळे देखील आपला गुरुग्रह बळकट होत असतो. त्यामुळे आपण पहिल्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 4 ऑक्टोबरला शुक्रवार आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. या दिवसाचा रंग हिरवा रंग आहे. हिरवा रंग हा देखील खूप महत्त्वाचा आहे. हिरवा रंग हा आपल्या बुध ग्रहाशी निगडीत आहे. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात विशेष यश मिळवून देतो. विद्यार्थ्यांसाठी हा सर्वोत्तम रंग आहे असे म्हणतात, कारण की श्री गणेशाला देखील हिरवा रंग हा अत्यंत प्रिय आहे. हा रंग बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. एकांताचा निरर्शक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू, अस्थिर आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी असतात. तसेच आता हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील परिधान करायच्या आहेत. हे जे काही नवरात्रीचे 9 दिवस आहेत त्या 9 दिवसांमध्ये आपल्या हातांमध्ये कमीत कमी 2 तरी बांगड्या या असायलाच हव्या. तसे तर तुम्ही एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 7 अशा हिरव्या काचेच्या बांगड्या परिधान कराव्यात. आपल्या हातामध्ये जर बांगड्या असेल तर आपल्या घरामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा ही येत नाही. बांगड्याच्या आवाजाने नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरातून निघून जाते असे म्हणतात.
तसेच हातामध्ये जरी बांगड्या असल्या तरी महिलांचे आरोग्य देखील व्यवस्थित असते. त्यामुळे आपण हिरव्या काचेच्या बांगड्या ह्या घालायलाच हव्यात. तसेच तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा बाहेर काही कामासाठी जात असाल तरी पण आपण हातामध्ये अगदी 2 बांगड्या तरी असून द्याव्यात. अगदी तुम्हाला जर रोज बांगड्या घालणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तरी हातामध्ये बांगड्या या ठेवायलाच पाहिजेत. त्यानंतरचा दिवस म्हणजे 5 ऑक्टोबर शनिवार. या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. या दिवसाचा शुभ रंग हा करडा आहे. करडा म्हणजेच राखाडी रंगाची साडी आपण या दिवशी परिधान करू शकता. आता करड्या रंगाची साडी आपण सहसा परिधान करत नाही, पण या नवरात्रीच्या काळामध्ये आपण करडा म्हणजेच राखाडी रंगाची साडी जरूर परिधान करावी. 9 ग्रहांपैकी राहू आणि केतू या 2 ग्रहांना त्यांचा वार हा दिलेला नाही, पण याचा परिणाम हा मनुष्याच्या जीवनावर होत असतो. यांचे रत्न हे राखाडी रंगाचे आहे. या दिवशी आपण जर करडा रंग वापरला तर माणसाला राहू पीडा किंवा केतू पीडा तसेच कालसर्प पीडा यापासून मुक्तता होते. तसेच मनुष्याचा क्रूर स्वभाव शांत होऊन त्याच्या हातातून दान पुण्य घडत असते. त्यामुळे आपण या दिवशी करड्या रंगाची साडी असेल किंवा करड्या रंगाचे वस्त्र आवर्जून परिधान करायचे आहे. त्यानंतर चौथा दिवस आहे तो म्हणजे 6 ऑक्टोबर रविवार. या दिवशी कुष्मांडा मातेचे पूजन केले जाते. तसेच या दिवसाचा शुभ रंग आहे तो म्हणजे नारंगी. आता नारंगी रंगाची साडी देखील भरपूर महिलांकडे असते. भगवा रंग हा उत्साहदायी त्याचबरोबर दुःखातून बाहेर काढणारा आहे. काही कारणाने उदास व निराशेच्या गर्तेत अडकलेल्या माणसाच्या आजूबाजूला हा रंग वापरल्याने त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला नक्कीच दिसून येईल. विशेषतः एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा शारीरिक त्रास होत असेल तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही या रंगाचे वस्त्र परिधान करायला देऊ शकता. नारंगी रंग हा माता लक्ष्मीला देखील आवडतो. तसेच आपले ध्वज देखील नारंगी रंगाचे आहेत, त्यामुळे आपण या दिवशी नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतरचा पाचवा दिवस आहे तो म्हणजे 5 ऑक्टोबर. या दिवशी सोमवार आहे. या दिवशी आई स्कंदमातेची पूजा केली जाईल आणि या दिवशी आपण पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पांढऱ्या रंगाची साडी असेल किंवा पांढऱ्या रंगाचा ड्रेस असेल तर तो आपण परिधान करू शकतो. आता पांढरा रंग आवडणाऱ्या व्यक्ती आपल्याला फार कमी बघायला मिळतील. शुद्धता आणि स्वच्छता, पवित्रता आणि सरळपणा, चांगुलपणा, निरागसपणा म्हणजेच पांढरा रंग.
पांढरा रंग हा स्वच्छता आणि निर्मळता बघायला मिळतो. आता त्यानंतरचा सहावा दिवस आहे, त्या दिवशी 8 ऑक्टोबर मंगळवार आहे. या दिवशी कांतायनी मातेची पूजा केली जाईल. या दिवशी आपण लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचे देखील प्रतिनिधित्व करतो. हिंदू धर्मात विवाहित महिला लाल रंगाची साडी आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग आवडतो. माता लक्ष्मी लाल रंग परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. त्यानंतर सातव्या दिवशी 9 ऑक्टोबर बुधवार आहे. या दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवसाचा रंग आहे निळा. आपण या दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावेत. हा रंग शनी, राहू केतूचे प्रतिनिधित्व करतो. यामध्ये कौर्य सामावलेले असते. हा रंग न्यायाचे देखील प्रतीक आहे. त्यानंतरचा दिवस आहे तो म्हणजे नवरात्रीचा आठवा दिवस. या दिवशी 10 ऑक्टोबर गुरुवार आहे. या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवसाचा शुभ रंग आहे गुलाबी. आता गुलाबी रंग हा प्रत्येक महिलेला आवडत असतो. प्रत्येक महिलेकडे 2 किंवा 3 गुलाबी रंगाच्या साड्या असतातच. काही लोकांच्या म्हणण्यानुसार गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत, आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा हा कधीच जाणवत नाही. त्यानंतर नवरात्रीचा 9वा दिवस आहे. या दिवशी 11 ऑक्टोबर शुक्रवार आहे. या दिवशी माता महागौरीची पूजा आपण करावी. तसेच या दिवसाचा शुभ रंग आहे जांभळा. जांभळा रंगाची साडी किंवा वस्त्र आपण या दिवशी परिधान करावे. आता 9 दिवसांचे 9 रंग झाले. आता त्यानंतर 12 ऑक्टोबर या दिवशी शनिवार आहे. या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा या दिवशी तुम्ही साजरा करायचा आहे, म्हणजेच या दिवशी दसरा आहे. तुम्ही या दिवशी तुम्हाला आवडेल असे वस्त्र परिधान करू शकता. मग लाल रंगाची किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान केली तरी पण चालेल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.